Hi, Smita here. दिल आया गधी पे तो परी क्या चीज़ है. हा सापेक्षतेचा सिद्धांत, सौंदर्याच्या सापेक्षतेचा सिद्धांत बरेच जण बोलतात. अल्बर्ट आईन्स्टाईनने जो सापेक्षता सिद्धांत सांगितला आहे, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, तो काय आहे हे आपण समजून घेऊया. आता आपण बघितलं तर एक माणूस स्टेशनवर उभा आहे, एक माणूस त्याच्यासमोरून जी ट्रेन जाते त्याच्यात आहे. त्या दोघांच्या दृष्टिकोनातला फरक बघूया. जो स्टेशनवर उभा आहे तो माणूस म्हणतो मी स्थिर आहे, आणि ही ट्रेन वेगानं जाते, त्याच्यातला माणूस वेगानं जातोय, त्याच्यातले सगळेच वेगानं जात आहेत पुढं. आणि ट्रेनमधला माणूस म्हणतो मी स्थिर आहे, माझ्याबरोबरचे सगळे स्थिर आहेत, पण हा स्टेशनवरचा जो माणूस आहे तो आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर सगळं वेगानं मागे जात आहे, तर स्थिर कोण आहे? तर दोघांचेही बरोबर आहे. कारण याचा अर्थ काय आहे, ते वस्तूची गती ही निरीक्षकाच्या म्हणजे ऑब्झर्वर जो असतो त्याच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. तर आईन्स्टाईनच्या सापेक्षता सिद्धांतानुसार कोणत्याही वस्तूची गती ही एकमात्र सत्य नसून ती सापेक्ष असते, म्हणजे ती निरीक्षकाच्या दृष्टिकोनावर अवलंबून असते. मग सापेक्ष नाही असं काय आहे, जी निरीक्षकाच्या कोणताही निरीक्षक असेल तरी त्याला ते सारखंच दिसेल, हे काय आहे? तर प्रकाशाचा वेग. प्रकाशाचा वेग हा नेहमी स्थिर असतो, कोणत्याही निरीक्षकासाठी तो समान असतो. म्हणजेच ह्याच्यातला महत्त्वाचं तत्व काय आहे, तर काल हा विश्वाच्या तत्वावर अवलंबून आहे. तर सापेक्षतेच्या या नियमाच्या ह्याच्यात दोन महत्त्वाचे प्रभाव आपल्याला काय बघायला मिळतात, तर एक टाईम डायलेशन आणि दुसरा लेंथ कॉन्ट्रॅक्शन. टाईम डायलेशनमध्ये काय होतं माहिती आहे, एखादी वस्तू अतिवेगाने जात असते तर तिच्यासाठी काल हा धीमा जातो. आणि लेंथ कॉन्ट्रॅक्शनमध्ये काय होतं, तर उच्च वेगाने प्रवास करणाऱ्या वस्तूची लांबी देखील कमी दिसते. तर आपण टाईम डायलेशनचं बघूया एक उदाहरण. दोन जुळी मुलं आहेत, जुळी भावंड आहेत, एक पृथ्वीवर आहे आणि दुसरा अंतराळात यानाने प्रवास करतोय. तर त्याचा वेग जास्त आहे, तो 2 वर्षांनी, त्याच्या दृष्टीनं तो 2 वर्षांनी परत आलेला आहे पृथ्वीवर. पण पृथ्वीवरचा जो त्याचा भाऊ आहे त्याला असं वाटतंय तो 10 वर्षांनी परत आलेला आहे, कारण इथे 10 वर्ष झालेली आहेत, पण त्याच्यासाठी त्याचा वेग जो होता अंतराळातला त्यामुळे काल हा धीमा झाला, त्यामुळे त्याला 2 वर्षच झाल्यासारखी वाटतात आणि तो पृथ्वीवरच्या भावापेक्षा सुद्धा तो तरुण राहिलेला आहे वयाने.